सर्वांना नमस्कार. मी RJKIRAN KOLI, गायक, निवेदक, समालोचक, आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या लाडक्या Aawaj Kalakarancha या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, अनेकविध ब्लॉग घेऊन आपण येत असतो, कारण आपल्या चॅनलचं नाव आहे Aawaj Kalakarancha. मग आज पाककलेतील एक विशेष ब्लॉग, जो की तुम्हाला खेकडे घरी आणल्यानंतर एक भेडसावणारा प्रश्न असतो की खेकडा भरलेला नसेल तर काय करावं. कारण खेकडा घरी आणल्यानंतर कळतं की अर्धे खेकडे भरलेले आहेत, अर्धे खेकडे रिते आहेत. मग रिते खेकडे जेव्हा आपण कालवणामध्ये टाकतो त्यावेळेला ते रिते खेकडे आपलं कालवण पूर्णपणे पातळ करून टाकतात, कारण रिते खेकड्यांमध्ये त्याचे एक जे वॉटर लेवल असते ती जास्त असते, ते वॉटर लेवल ते संपूर्ण आपल्या कालवणामध्ये जाते. पहिल्यांदा थोडक्यात आपण खेकडा समजून घेऊ. खेकडा एक असा जीव आहे जो स्वतःचं शरीर रिक्रिएट करतो. मग ती एक प्रोसेस आहे. सुरुवातीला तो त्याचं अन्न खातो खातो पूर्ण भरतो, भरल्यानंतर तो मोठा होण्यासाठी बिळात जाऊन बसतो. मग किंवा बिळात जाऊन बसल्यानंतर तो मोठा झाला की त्याचा तो एक शेल असतो, कवच असतो, तो टाकतो आणि त्याची साईज वाढते. मग त्याला सॉफ्ट शेल क्रॅब म्हणतात. सॉफ्ट शेल क्रॅबमध्ये 80% वॉटर असतं, फक्त शेल आणि त्याचं पाणी असतं. मग जसं आपण जर पकडला सॉफ्ट शेल क्रॅब तर सुरुवातीला आपल्या त्याच्यामध्ये मांस काहीच मिळत नाही. मग ते हळूहळू खेकडा जसा खात राहील मांस, त्याचं जेवण अन्न खात राहील तसा तो हळूहळू भरत जाईल. मग अशा वेळेला पूर्ण कडक खेकडा ज्या वेळेला होतो त्यावेळेला जरी तो स्वतःच्या अंगावर कुठे चावला किंवा आपण त्याला जाळीतून सोडवताना खूप चुकीच्या पद्धतीने सोडवला आणि त्याचा एखादा अवयव चुकीच्या पद्धतीने तुटला तरी त्याचं जे व्हाईट जे ब्लड असतं खेकड्याचं ते जरी निघून गेलं तरी भरलेला खेकडा तुमचा बाजारातून घरी येईपर्यंत रिता होऊ शकतो आणि हे सत्य आहे. म्हणून रिता खेकडा घरी आणल्यानंतर कालवण न करता त्याची एक लज्जतदार डिश कशी करता येईल, जेणेकरून आपण जे खेकड्यांवरती पैसे खर्च केले तेही वाया जाणार नाही, आपलं जेवणही वाया जाणार नाही आणि एक सुंदरशी डिश कशी तयार होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर जाऊया आणि पाहूया घरी आणलेले खेकडे जर रिते निघाले तर कशा पद्धतीने त्याचा तवा मसाला करता येईल. खेकडा तवा मसाला या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता पाहूया कशा पद्धतीने हा खेकडा मसाला केला जातो. तोपर्यंत चॅनलमध्ये जर नवीन असाल तर बनून राहा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. संपूर्ण प्रोसेस पहा.
तर आता आपण ही डिश बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण 4 मोठे खेकडे घेतले. माझ्याकडे एक सर्वात जास्त मोठा खेकडा आहे, त्याच्यामुळे मी 4च घेतले. अन्यथा तुम्ही रेग्युलर साईजच्या ज्या मोठ्या खेकड्या असतात त्या 7-8 घेतले तरी चालतील, तरीही 5 माणसांपुरतं चांगलं एक डिश बनू शकते. ते 4 खेकडे घेतले नंतर मस्त उकळून घेतले. बघा, खेकडा उकळला की त्याचा कलर भगवा होतो, म्हणजे अंदाजे 10-15 मिनटामध्ये खेकडा उकळून जातो. घेतलेले खेकडे मस्तपैकी उकळून घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून त्याचं एक चव येईल, कारण आपण उकडलेला खेकडाही भाकरीबरोबर चांगला खाता येतो. अशा पद्धतीने सर्व खेकडे आपण उकडून घेतले आणि त्याला मात्र निश्चितच थंड होण्यासाठी बाजूला करून ठेवले, कारण गरम असताना त्याच्यामध्ये गेलेलं पाणी ऑलरेडी आपण जे खेकडे घेतलेले असतात ते रिती असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी असतं, मग ते पाणी आपल्या हातावरती उडू शकतं, तर ते एवढं काळजी घ्या. कोणत्याही डिशमध्ये ज्या डिशला 2 प्रोसेस केल्या जातात ती डिश नेहमीच भारी लागते. मग ह्याच्यामध्ये 2 प्रोसेस आपण करतोय. पहिली प्रोसेस आपण खेकड्यांना बॉईल केलं आहे, त्याच्यामुळे ते आता शिजलेत पूर्ण, म्हणून तवा मसाला करताना खेकडा शिजलेला असतो ऑलरेडी, त्यामुळे सुरुवातीचा मसाला बनल्यानंतर खेकड्याला जास्त उशिरापर्यंत तव्यावरती शिजवत बसायची गरज लागत नाही आहे, फक्त तो मसाल्याशी एकजीव करावा लागतो. सर्व खेकडे पाण्यातून आपण बाहेर काढूया. आता मस्त थंड झाल्यानंतर आपण ते खेकड्यातील मांस काढूया. ज्याप्रमाणे मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की खेकडा रिता होतो, कशा पद्धतीने रिता होतो, मग रिते असलेले खेकडे त्याचा एक चांगली डिश कोणती, तर तवा मसाला. थंड झाल्यावर आपण त्यातील मांस काढून घ्यायचे. मग कांदे 3 मोठे बारीक चिरून घ्यायचे, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून, लसूण 5 ते 6 पाकळ्या बारीक करून, मसाला लाल तिखट 2 मोठे चमचे किंवा तुम्हाला जर तिखट हवं असेल तर स्वादानुसार, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. तदनंतर पुन्हा एकदा आपण तो मसाला जो आत्ता बनवतोय त्याच्याच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. खेकड्यामध्ये मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, पण ते मसाल्याला एक स्वाद यावा म्हणून त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तेल 3 मोठे चमचे.
एवढं सगळं साहित्य घेतल्यानंतर आपण निश्चितच एक सुंदरशी डिश अनुभवू शकतो. किंवा मोठा खेकडा आहे, त्याच्यामुळं मांस भरपूर मिळालं. आता ह्याच स्टेप प्रोसेसमध्ये मांस काढल्यानंतर आपण तवा मसाला करू शकतो, जे आपण ही डिश पाहतोच. अजून खेकड्याचं मस्त चायनीज पद्धतीचं सूप ह्या मांसाच्या सहाय्याने तुम्ही बनवू शकताय, सूप बनवू शकताय किंवा ह्या खेकड्याचे असंच सेम असं प्रोसेस करून मांस काढून तुम्ही लॉलीपॉप बनवू शकता किंवा हे मांस तुम्ही दुसऱ्या कोणत्या तरी मच्छीमध्ये स्टफिंग करू शकताय. असे अनेक पदार्थ बनवू शकतात. बघा, जे पदार्थ खाण्याजोगे आहेत ते आपण घेतले डिशमध्ये. बघा, हे अंडा आहे थोडंसं, ते अंडं घेते आणि ज्या खाण्याच्या वस्तू आहेत त्या घेऊन बाकीचे फेकायच्या वस्तू ती आपण खेकड्याची कवटी आहे ती बाजूला ठेवून देऊ. बाकीच्या काही वस्तू खायच्या नाही आहेत. हे खेकड्याचं जे स्पॉन्ज फिल्टर आहे, फिल्ट्रेशन सिस्टम आहे, ते फेकून टाकायचं. अनावश्यक गोष्टी असतात ते फेकून द्यायच्या. आणि ते फिल्टर फेकल्यानंतर बघा, वरती तो ब्लॅकिश पदार्थ दिसतोय, ते खाण्याजोगे पदार्थ आहे. बघा, आता तुम्हाला काष्टा काढला जाईल, काष्टा काढून साफ केलं जाईल. आणि हा जो ब्लॅकिश पदार्थ आहे याच्यात थोडीशी घाण आहे ती फक्त काढली, बाकी तो सगळं खायचा पदार्थ आहे. मध्ये अंड दिसतंय बघा आपलं थोडंसं. खेकडा पूर्ण रिता आहे बघा, एवढा मोठा खेकडा पण मांस काहीच नाही आहे. थोडंसं अंड आहे पण आपण त्याच्यामध्ये दोन प्रकारचं गोड असतं, एक लाल म्हणजे अंड आणि पिवळं विथ मेंदू आपण त्याला बोलतो खेकड्यामध्ये. प्रोसेस थोडंसं फक्त मांस काढतानाच वेळ लागतो खेकड्याचा, बाकी प्रोसेस पुढची एकदम सोपी आहे. ज्या पद्धतीने आपण तवा मसाला कोणताही करतो त्याच पद्धतीने अगदी. मग बघा, ही प्रोसेस तुम्ही बऱ्याच वेळेला करता, तवा मसाला भुर्जीच्या वेळेला करताय. बघा, 4 कांदे आपण चिरून घेतले, एक टोमॅटो चिरून घेतला मस्त बारीक, हळद घेतली अर्धा चमचा, गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट 2 चमचे, तेल 3 मोठे चमचे. तेलावरती मंद आचेवरती तेल आल्यानंतर मंद आच करायची, नंतर त्याच्यावरती कांदा आणि टोमॅटो मस्त परतून घ्यायचा. कांदा परतून घेऊया. मुख्य प्रोसेस ही सर्वांना माहीत आहे. पहिली मुख्य प्रोसेस जी आहे ती खेकडा बॉईल करायचा 8 ते 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं. आणि खेकडा जेव्हा लाल भडक झाला की तो काढून, बॉईल केलेला मांस काढून असं मस्तपैकी त्याच्यावरती कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये.
या प्रोसेसमध्ये काय विशेष नवीन नाही, आपण तवा मसाला बराच केलेला आहे. परंतु खेकडा घरी आणल्यानंतर आपण डायरेक्ट बऱ्याच वेळेला कालवण बनवतो, मग तो रस्सा एकदम पातळ बनून जातो, त्याच्यामुळे मात्र मजा येत नाही, पूर्णपणे आपलं जेवण वाया जातं. कांदा थोडासा मेल्यानंतर आपण त्याच्यात लसूण टाकला, एकजीव करण्याचा प्रयत्न करूया. कांदा पूर्ण मरेपर्यंत आपल्याला त्याला ढवळत राहणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून कांदा कुठेही भांड्याला लागणार नाही. बघा हळूहळू काय मस्त कलर यायला लागला आहे. आणि आता मात्र कांदा केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकूया. हे आमचा घरचा मसाला आहे जो आम्ही घरी बनवलेला आहे. मी रेकमेंड करतो, तुम्ही पोटीचा संडे स्पेशल मसाला जरी घेतला तरी चालेल. गरम मसाला टाकला आपण, हळद टाकली अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा, आणि चवीनुसार मीठ. आता मात्र खमंग वास यायला सुरुवात झाली. टोमॅटोही टाकला. टोमॅटो खूप अगोदर टाकून मग ते जास्तच फेल जातं, त्याच्यापेक्षा ते उशिराने टाकलं म्हणजे थोडंसं खाण्याजोगं राहतं. टोमॅटोचा मुख्य फायदा आपण ह्या गोष्टीमध्ये त्याला आंबटपणा येण्यासाठी वापरतो. थोडासा आंबटपणा तर टोमॅटोमुळे येतो. हे मस्त आता मसाला सर्व एकजीव करूया. एकजीव करणं महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी एकजीव झाल्यानंतर आपण आता खेकड्यांचं मांस जे काढलं होतं ते सर्व मांस आपण टाकूया. खेकड्यांचे जे नांगे होते, फांगडे, त्याचे पुढचे टोकं मुद्दाम ठेवले जेणेकरून आपल्याला खाताना ते पकडून लॉलीपॉपसारखे खाता येतील. बघा आता मात्र हे महत्त्वाचं आहे, कारण आपण जे आता कांदे मसाला टाकलेत ते शिजवून एकजीव केलेत, त्यामुळे आता जास्त उशिरापर्यंत शिजवायची गरज नाही, कारण आपले जे खेकडे आहेत ते बॉईल करून ऑलरेडी आपण शिजवलेले आहेत. आता फक्त तो मसाला आणि हे मांस एकजीव करायचं आपल्याला, जेणेकरून तो मसाला आपल्या खेकड्याच्या मांसामध्ये भिनला जाईल. वाह, मस्त वास यायला सुरुवात झाली. असा घमघमीत वास आल्यानंतर मात्र खवय्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही आहे. आणि डिश पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात आम्हाला. मग खुबा मसाल्याच्या डिशच्या वेळेला बऱ्याच लोकांच्या कमेंट आणि पर्सनल मेसेज, पर्सनल फोन भरपूर आले होते की चांगली संकल्पना पाहायला मिळाली खुबा मसाला.
तर बघा, चांगला कलर आला आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची ही डिश कशी वाटली? डिश आवडली असेल तर जरूर आम्हाला कळवा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खेकडा आता तुमचा कधीही वाया जाणार नाही आहे. तोपर्यंत धन्यवाद.